येतई ग. सुखान राहू दे त्याला ग, दे बरकत काम धंद्याला ग. सुखान राहू दे त्याला ग, बरकत काम धंद्याला ग. ग माऊले गजबजलाई डोंगर ग माऊले गजबजलाई.
हाय गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर. तर जसं मागच्या ब्लॉगमध्ये बोललेलो का 18 जानेवारीला परत येतो एकवीरा, तर आज चालल्या डुंगे गावांच्या पालखीमध्ये पदयात्रेमध्ये चालत एकवीरेला. आयलो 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 बाई यो लगेच डायरेक्ट पहिला नाश्ता डुंग्याच्या गेटाजवळच,
पहिला नाश्ता आम्हाला भेटला.
पुलाजवळच भेटला पहिला नाश्ता. त्या एक बरा झाला. तशी पण भूक लागलेली जाम. 12 वाजून 17 मिनिटं झाल्यान, अजून कालवार वसव पालखी निघाला डुंग्यांच्या गावांच्याच खबर आपल्या 12 वाजली पालखी निघाला. नाही बाई, ये भाऊजी ना भाऊजीचा पोऱ्या तर आताच झाले. कपडा काय रे तुझा?
कपडा अजून पावती वाढली नाही,
पावती नाही भरली पिणं डेंजर काम आहे याचं. बराबर ते बघ मागे लोक चालताना बघ कवरे.
तुम्ही बघू शकता.
हम्म.
आता काही आम्ही थांबणार नाही, आता डायरेक्ट नॉनस्टॉप डायरेक्ट गन्ना ज्यूस पिवायला मानकुली व मानकुली व अंजूरफाटा पण नाही, टाइमपास नाही करू.
आंजूरपाड्यावर. मानकोलीवर.
आताच कालवार व 12:30 वाजलं आम्हाला. चल बाई, इथं पाणी पण भेटला लगेच. बाई अंजूर फाट्यापर्यंत पोचल्या, मानकुली गन्ना ज्यूस पिणार होतं.
आम्हाला पाणी पण मस्त भेटते, सर्व भेटते सुविधा, टेन्शन नाही.
हां, पण गौरवचे घर बघून वाटत नाही का मानकुलीपर्यंत पोहोचल तो, म्हणून आता आम्ही आहेत गन्ना ज्यूस पिणार आहोत. बाई आता आलो आहे आम्ही गन्ना ज्यूस पिवायला.
जुना अड्डा.
ते पण ते त्या टोप्या देतात.
हे किती घेता?
किती जण तू त्या आवऱ्यांचं मोज ना.
बिग पेन भाई.
गन्ना ज्यूस रेडी झाला नाही बघ, यो गॉगल पण घेतला 100 रुपयाला बरा. बघ वाघ आले बघ, वाघ. दोन डुकर बघाच ना तुम्हाला. यो एक डुकर,
यो कट्टा बघ इकडं.
यो बघ एक, नाही यो बघ एक.
वाघ गेले वाघ. नाही
इथे आता आले पेट्रोल पंप, इथं मस्त थंडा पाणी बघ एकदम. निरा JP बरा एकदम थंडा पाणी. हा हे बघ पथकवाले पण पुरी दिले आमचे. चला चला निघा. हे बघ कसं मागे येतात.
आता आम्ही आता पोहोचू थोडं अर्ध्या घंट्यामध्ये आम्ही पोहोचणार आहोत आमच्या लोकेशन जेवायला.
अर्धा घंटा लागेल. मग बिर्याणी खाऊ आम्ही शाकाहारी.
व्हेज व्हेज,
बिर्याणी हा, चला बघू कशी व्हेज बिर्याणी.
हा व्हेज बिर्याणी. टेस्ट करूया.
पोचलो बाई हायवे दिव्याचे पेट्रोल पंप, इथेच वस्ती आमची दुपारची.
तो सांगते नको आता बस बोलते.
काय रे वस्ती पेट्रोल पंप पुरे ना
हायवे पेट्रोल पंपावर आता आमच्या जेवणाची सोय इथंच होणार आहे.
आतमध्ये गावाना रे वस्ती. चला पोचलो दिवे गावामध्ये, हायवे दिव्यामध्ये.
अरे मी मागे होतो तो पुढे
दमला का?
हा, ते अजून आहे त्याचे दोन चार.
दमला? ही बघ किट्टू बघ, या इकडे ये.
नको ठेवला कोणी पिणार नाही का?
दक्षू बाबा आता आले आमच्या ताईसांची इथं बसल्या जरा पाणी बिनी पिवाला. वल्लो नसतं तर ताई बोललीच ती म्हणून. यो बघ यो बघ इकडं ना, इकडं काय चाललंय? तो पालखी पण इकडे गेली.
तुमची टायसनची पण मस्त फ्रेश होतो तर.
हो ना.
चल ना.
चला या कला.
अरे आहे काय फ्रेश होशील.
काय एकदम फ्रेश.
बाया पाय धावताना सगळं. बाई जेवलो आता, आता आता जेवल्यावर आता जरा 5 मिनिटं बसून ना लगेच निघू.
हाय गाईज, आता आम्ही जेवलेलो आहे.
आता आम्हाला ऑलरेडी टाईम झालेला आहे आम्हाला, तर आता आम्ही लगेच निघतो.
आता 5 मिनिटं बसू.
3 वाजले आणि जास्त थांबून काही जमणार नाही.
नाही.
रेस्ट करायला अजिबात टाईम नाही. जेवल्यावर थोडा 5 मिनिटं बसून ना लगेच निघू.
बरोबर, कारण आम्हाला वस्तीवर लवकर जायचं आहे थोडा.
बसते, कारण इथं या गावानं टाईम लावलेला नाही.
चला.
इथं तसं पण आराम रेस्ट करायसारखी जागा पण नाही.
नाही जागा.
टेम्पो पण नाही, बॅगे बिगे सगळ्या टेम्पोनच ना, टेम्पो पण त्या स्टॉपवरच. बाबा दक्षला ये ये इकडं,
जा लवकर जा.
ये इकडं. नाव का तुझा?
नाव सांग लवकर, नाव सांग.
नाव सांग तुझा, नाव सांग.
नाव.
नाव का तुझा? नाव नाही, नाव नुसता नाव नाही. नाव का तुझा?
इतान बोल, इतान.
बाबू हितांश. हितांश ना? जोरान बोल. तांश, तांशच बोलते तू. पापाचं नाव?
दिलपेश.
दीपेश. गावाचं नाव?
दिवा.
दिवा. तू घाबरते का मला?
नाही.
मग पला दे कला कला पण या ना बघून घाबरते तू कला.
आम्ही नाही हे करणार आम्ही.
त्याचा पण डोला लाल लाल डोला बघून घाबरते यांचं. या बाई याचा. 5 मिनटं बसलो, आता चाललो डायरेक्ट वस्तीवर. रातच्या वस्तीवर नाही, मध्ये काहीतरी थांबू आम्ही,
हा,
कारण इथं अजिबात आराम केला आणि आराम करायला टाईमच नव्हता. न तर बस.
आराम करायला कसं आहे जरा खुल्ली जागा, म्हणजे असं सगळे ना एकत्र असं राहिला ना जरा टाकला का मला. फुल ट्रॅफिक, फुल ट्रॅफिक जाम आहे, फुल ट्रॅफिक.
काही मग भयंकर ट्रॉफिक आहे इथं. इथे मधीन मधीन खातान भाई कायम गरम होते. टोपी नाही येत, यस काही ते बी जुगाड करायला लागते. इबे ट्रॉफिक बघ कवरी जाम बेकार ट्रॉफिक
भरपूर ट्रॅफिक पण आहे ना, मस्त गरम होते चांगला एकदम.
ना. ते बाईकवाले बी ये रोडच्या जाताना धुलूर ती बी धुल टरू खाला लागते. पहिला दिवस, हा पहिला दिवस म्हणून जरा गरम जास्त होते.
वाटते आम्हाला एकदम मला मस्त वाटतो
हां यो बघ जादू, ये बघ.
आमचा जादू.
ते आता ते स्पेसशिपमध्ये हलतं ना, ते बातम्यांना येतो तर यो बघ, यो त्यांच्याच उतरले. तोंडाकर घुंगट घुंगट दिखा.
हॅलो, पड्डा उपरले हो.
भाऊजीला काही त्रास नाही हो.
मला काय नाही, मी
निवांत.
याला पण
टकाटक आहे. आपण एक वेळेच्या नामात पुढे पुढे जात होतो आम्ही. जे एक वीरा आई.
बस गरम जाम होते मोबाईल पण माझा हिटवाल. आता डायरेक्ट संध्याकाळी पेटवो. काय थांबल्या पहिले टोपीवाला भेटते का बघायला लागेल, चांगली टोपी घ्यायला लागेल.
शॉर्टकट मारतो.
हे बघ कसं उतरतं बघ. या बघ
गौरवनी
त्याला गौरवला घायच्या मग
जलगांडी तुमचं होळी परवानगी.
ते आता मी तुम्हाला सांगतो.
चला ना रोडांमध्ये मधवाल्या त्यांची ओरिजिनल
ओरिजिनल
त्याला सांगतो व्हिडिओ कॉल करायला.
ओरिजिनल असते योग्य.
किती पाऊस
हा ओरिजिनल असते.
ओरिजिनलच आहे. या काय माशा पण ना, या बघ ना, एरिया बघ.
चावते का बघ ना. ही बघ कवरी लाईन चालले बघ. ही दुसरी पालखी आहे आमच्या मागे. कटूनची रे पालखी,
आचोले आचोले
नाला नाला सोपारा आचोलीची पालखी.
घ्या फोटो घ्या पुन्हा. हा घ्या.
मस्त येणार नाही ना आपला मोबाईल. 5 वाजले ना अजून चालताव आम्ही. आमच्या मागे पालखी पण आहे. आमची पालखी अजून पक्की मागे आहे. वस्ती अजून किती किलोमीटर बाकी आहे रा त्याचा नाही याचा कंबाट मोरले यांची त्या एक.
जय एकवीरा.
तुमची पालखी कुठली? ही मागे, ही तुमचीच ना? हा, ही यांचीच पालखी आहे मागे. आम्ही वडघरची पालखी डुंग्याची आहे, भिवंडी. चला जय एकवीरा. ही बघ बाई दमलं ये आता, ये जरा दमले म्हणून जरा बसताव. मी नाही दमलो, ये दमले ना.
आम्ही स्ट्रॉंग आहे.
हा आम्ही स्ट्रॉंग.
बाई गंगा नदी वाहते.
छोटी गंगा ही बघ मागेच. ए चला रा
हाय गाईज, आता आम्ही बसून जरा उठलेलो आहे ना, परत आता चालायला निघलेलो आहे.
बस बसून जरा आमलं जास्त आमलं.
हा, जास्त दुखते कंबर कंबर.
कंबर यांची माझी नाही.
लॉग आहे ना.
हा हो, यो पण बाई आपला.
आमची पालखी आहे पुढे.
हा बघली तुमची पालखी. हा तुमच्याच पालखीची दोरीला चालत होतं. हे दमलेलं म्हणून थांबलेलं जरा.
हा, अच्छा अच्छा.
हा नाही आजच पहिला दिवस.
तुम्ही कधी निघाले काल? आजच निघाले? अरे वा, लवकर मग पटापट आले.
हा आम्ही इथं भिवंडीचं.
डुंगेचे ना तुम्ही? हा, जवळ आले.
हा डुंगे तिथंच.
त्या साईडनं बायपास वरून आले.
हा मुंब्रा मार्केट. तकलीफ होली जराशी मागे चालायला यांच्या पकात गाच्यात गुच्यात कच्चा कच्चे भरले मार्केट एकदम फुल.
आया नको. राजाचा सॉक्स फाटले म्हणून आता जरा सॉक्स जेवायला लिहाव. कितीला राजा?
लोकल क्वालिटी 50.
ते बघ 100ला 3 ते 50ला 3. जे येत चल.
100ला चार ओल्या म्हणजे डबल जाऊची गरज नाही आपल्याला.
हे बघ कसं दमल्यान बघ. घेतलं सॉक्स पण चाललो आता. चला बघ दमलेलं खिलाडी बघ. मार्केट पोलीस आले का? वरचं मार्केट फिरतो आहे. बे नाही इथं गर्दी बघ. ॲम्ब्युलन्सला पण जायला जागा नाही भेटत. पालखी कशी जाते त्यांच्या मार्केटमधल्या रत्ताला घेतल्या भुजलेल्या 40 रुपये पाव. बघ तो पण खाते बघ, भारी लागतं ना भुजलेला. ए खा ना भोंग याला रताली पद्धत नाही. दमला बघ याचे बाई थांबायला लागते एकसारखा.
काय करू?
गाव पोहोचायचो आता.
त्या सगळ्या तवऱ्या बॅगी आपल्या जाणतावऱ्या त्या तवऱ्या उतरांच्या
रिक्षान बसा जागा मग
नाही एक आपल्या दोन ना त्यातली एकच आहे ती कालीवाली.
बघ त्या तोंड बघ कावर आंबुटवले बघ. इथं आता हॉटेल बघ वल्ल्या जरा खावासाठी. भजी घेतली, मिनी लस्सी खाल्ली. बाबा पेंगाटले बघ.
ने ना.
ही बघ इथंच वस्ती आमची. ही आमची वस्तीची जागा जवळच होती, तेवढी लांब नव्हती. ही बघ सगळी लोक पोचल्या. ही जागा आमची वस्तीची, तेवढी लांब नव्हती वस्ती, पण तरी थकलो जरासा. भाई आता फ्रेश बिशी होल्या ना मार्केटमध्ये चालल्या जरा राजाला टावेल घ्यायचा, मला पण ब्रश घ्यायचा ना.
मला पण बस.
योग्याला डोक्याची गोळी पण देणार.
हा काय
डोक्याची डोक्याची डोकं. भाई अख्खा मार्केट आहे इथं मस्त. तो कपड्यांचं दुकान आहे का टावेल बेटर राजा?
गोदरेज खाली
हा गोदऱ्यात जा बघ इथं हो टावेल भेटते का या.
काय गावातला.
मी सांगितलं आधी टावेल नाही भेटणार आहे, कपड्यांचं दुकान होतं. कावसन टावेल का असतो हे बघ भेटलं.
हे नाही.
टावेल घेतला आता चपला बघताना बघ मावरा बघ. चायनीज का चायनीज पापलेट ते बघ. आता चाललो मेडिकलमध्ये या घेतला. चाललो आता मेडिकलमध्ये जरा ब्रश जेवायचा.
भाई जेवण बिवण केलं, आता झोपताव, पण गरम जाम होते, सगळ्यांना गरम होते इथं. ते बघ
नाही, भरपूर गरम होते इथं.
तो सगळी लाईनीशीर झोपल्या, बीजी बाहेर झोपल्या.
पण आता कालेला पण जास्त गरम होते.
आम्ही आया बस आता डायरेक्ट उद्या सकाळी भेटू. बाय.